मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जाऊ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, आजची कथा ही महादेवांची. दर सोमवारी जेव्हा आपल्याला कुठल्याही सोमवारी जमेल तशी महादेवांची ही कथा ऐका, तुमच्या जन्माची गरिबी संपेल आणि ज्या फोनवर ऐकशील तोच फोन आनंदाच्या बातमीने वाजेल, कारण हा सत्तर वर्षाने आला आहे हा योग. तर मित्रांनो, एकदा भगवान शिव आणि माता पार्वती गंगेच्या काठावर एका झाडाखाली एकत्र बसून विश्रांती घेत होते. तेवढ्यात तिथे गाय पोहोचते. भगवान भोलेनाथ गायीला म्हणतात, ही जुन्या काळाची कथा ऐकल्याने मनोइच्छित फळ मिळते, त्यामुळे ही कथा ऐकल्याने मनोइच्छित फळ मिळते, त्यामुळे ही कथा आद ऐकण्याची चुकी अर्धीच ऐकण्याची कथा चुकी करू नका. मित्रांनो, ही कथा ऐकल्याने मोठे दुःख, रोग, आजारपण, गरिबी, कर्ज सर्व काही जळून जाते आणि आपल्या भाग्यात चमत्कार होऊन आपल्या जीवनात सुख समृद्धी येते हे नक्की आहे. प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामींचा व महादेवांचा चमत्कारी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आजच्या व्हिडिओला लाईक करून कमेंट्समध्ये शिवा ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ असे लिहायला मनापासून श्रद्धेने लिहायला विसरू नका. बघा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील व ही कथा शेवटपर्यंत ऐकायला विसरू नका. एकदा भगवान शिव आणि माता पार्वती गंगेच्या काठावर एका झाडाखाली बसले होते. मित्रांनो, एका गायीने सांगितले आहे की कितीही मोठे दुःख संकट असो ते संपवता येते, शेवटी चमत्कार हा होतोच. तेवढ्यात एक गाय तेथे पोहोचते आणि भगवान महादेवांना म्हणते, हे महादेवा, मी आज तुम्हाला मानवाच्या कल्याणासाठी अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारण्यासाठी आली आहे. आणि महादेवांना म्हणते की हे महादेवा, माझा असा प्रश्न आहे की कोणत्याही मनुष्याचे दुःख कसे संपेल, हे दुःख कसे संपेल? आणि महादेव, याचे उत्तर तुमच्यापेक्षा मला कोणीही देऊ शकणार नाही. तेव्हा महादेव म्हणतात, हे गोमाता, आज मी तुला यावरून एक छोटी छोटीशी कथा सांगतो. ती कथा कृपया ती काळजीपूर्वक ऐक आणि संपूर्ण कथा ऐक, मगच तुला त्याचा भावार्थ समजेल. ही पवित्र कथा संपूर्णपणे ऐकल्यास तुम्हाला इच्छित फळ मिळते. अमृतपूर नावाचे एक नगर होते. त्या नगरात अशोक सिंह नावाचा राजा राज्य करीत होता. एक दिवस संध्याकाळच्या वेळी संध्याकाळची वेळ होती. तो राजा जंगलातून शिकार करून आपल्या राज्यात परत येत असे. तेव्हा त्याने पाहिले की एक लहान मुलगा जळणाऱ्या चितेपुढे उभा आहे. ते दृश्य पाहून राजा घोड्यावरून खाली उतरला आणि त्याने पाहिले की मुलगा असे म्हणत आहे की आई, मी तुझी शपथ खातो की मी एक दिवस खूप मोठा माणूस बनेन व तुझी स्वप्न पूर्ण करेन. राजा त्या मुलाजवळ गेला व म्हणाला, तू कोण आहेस? तो मुलगा राजा राजाला काहीच म्हणाला नाही. अरे बाळा, तू घाबरू नकोस, मी अमृतपूर नगराचा ना राजा आहे. आता तर तू तुझ्या आईसमोर उभारून खूप मोठे मोठे बोलत होतास, मला समजू शकेल का? एवढ्या निर्जन जंगलात आपण एकटे आपल्या आईच्या चितेसमोर बसून रडत आहात, तुमचे नातेवाईक कोणीही दिसत नाहीत. मग मुलगा म्हणतो, महाराज, मी आणि माझी आई एकटेच जंगलात राहत होतो. माझ्या आईने मला मरताना सांगितले होते की माझे आजोबा रामनगरचे श्रीमंत शेठ आणि लक्षाधीश होते. माझ्या आईवडिलांचा प्रेमविवाह होता आणि माझी आई खूप गरीब घरातून आली होती. त्यामुळे माझे आजोबा तिचा खूप राग व तिरस्कार करत असे. माझे वडील बागेत फिरत होते तेव्हा एका विषारी सापाने त्यांना चावले व ते मरण पावले. यावर माझे आजोबा व आजी माझ्या आईला अशुभ मानून तुझ्यामुळे माझ्या मुलाचा मृत्यू झाला असे बरंच बोलले व तिला घराबाहेर काढले. तेव्हा ती गर्भवती होती. तशीच ती रडत रडत जंगलात आली आणि जंगलात झोपडी बनवून ती राहू लागली. इथेच माझा जन्म देखील झाला. माझ्या आईने मला मरता मरता सांगितले होते की मी या गरिबाच्या जीवनातून बाहेर पडून श्रीमंत व्हावे. महाराज, हे शब्द सांगताच तिने आपले डोळे मिटले. ती मरण पावली. तिला महान बनण्याचे वचन मी देऊ शकलो नाही, म्हणून मी तिच्या चितेसमोर उभारून माझ्या आईच्या आत्म्याला एक मोठं माणूस व्हायचे असे वचन देत होतो. त्याची ही कथा ऐकून राजा त्या मुलाला म्हणू लागला, अरे बाळा, तुझी ही गोष्ट खूप मोठी आहे आणि जंगलात राहून तू मोठा माणूस कसा काय होणार? बरे, तू मला सांग, तुला आमच्या राज्यात यायला आवडेल का? मी तुला शिकवून तुला खूप मोठा माणूस बनवेल. मी तुझ्याबरोबर राजवाड्यात यायला तयार आहे. राजा असे जेव्हा म्हटला तेव्हा तो मुलगा असे लगेच त्वरित म्हटला की मी तुमच्याबरोबर राजवाड्यात यायला तयार आहे, कारण मला माझ्या आईसाठी मोठं व्हायचं आहे. राजवाड्यात प राणीने राजवाड्यात जेव्हा त्या मुलाला राजाने नेले तेव्हा राणीने विचारले, हा कोण आहे आणि त्याचे नाव काय आहे? राजा म्हणाला, राणी, त्याचे नाव भीमसेन आहे. आजपासून तो आपल्या राजवाड्यात राहून शिक्षण घेईल. तेव्हा राणी मनातल्या मनात म्हणाली की हा राजा पण कोणते कोणते नमुने घेऊन नगरात येतो कुणास ठाऊक. हा राजवाडा आहे हे त्यांना कोणी सांगावे? आश्रम असल्यासारखे ज्याला त्याला घेऊनच येतात. राजा म्हणाला, राणी, तुम्ही कोणत्या विचारात गेला? तेव्हा राणी म्हणाली, राजा म्हणाला, भीमसेन हा हा तुझ्या छत्रछायेत वाढेल. आपला राजकुमार व राजकुमारीसारखे तू यालाही वाढवायचं आहे. राणी म्हणाली, ओ ठीक आहे महाराज. रात्री मुलगा भीमसेन म्हणाला की माझे नशीब खूपच चांगले आहे की मी राजवाड्यात आलो. पण राणी भीमसेनला राजवाड्यातून बाहेर कसे काढावे याची योजना आखत होती. ते दुसऱ्या दिवशी राणीने राजकुमार व राजकुमारीला सोन्याच्या पानावर जेवण वाढले. भीमसेनला एका पानावर जेवण दे साध्या पानावर जेवण देण्यात आले. तेव्हा भीमसेन म्हणाला, मी या पानावर जेवणार नाही. या पानावर जेवू शकतो, पण मला हा भेदभाव आवडला नाही, कारण तुम्ही मला मुलगा मानले असे राजाला वचन दिले आहे ना, तर तुम्ही तिन्ही मुलांमध्ये असा भेदभाव का केला? तर तेव्हा तुम्ही राजकुमारीला सो राजकुमार राजकुमारीला सोन्याच्या ताटात वाढले आणि मला साध्या पानावर असे का? तेव्हा राणी म्हणाली, तुला राजमहाला महाराजासारखे वागायची काहीही गरज नाही, कारण तू एक बाहेरचा आहे. मला दोनच मुले आहेत. तू काही राजा महाराजा नाही. तुला खायचं असेल तर खा, नाही तर पानावरनं उठून जा. मला काहीही फरक पडत नाही. त्याला राणी अशी म्हटल्यावर त्याला खूप राग आला, खूप वाईटही वाटले. तो उठून रागाने राज्याबाहेर पडला, जंगलात निघून गेला. जिथे तो पूर्वी गेला तिथेच तो राजा तेव्हा ते तिथेच तो मुलगा परत गेला. तेव्हा राजाला ही हकीकत सर्व कळल्यावर राजाने राणीला विचारले, तू असे का केले? तू भीमसेनला सोन्याच्या ताटात भोजन का दिले नाहीस? राणी म्हणाली, त्याला भीमसेनची परीक्षा मला भीमसेनची परीक्षा घ्यायची होती, पण तो खूप गर्विष्ठ आहे, तो त्याच्या आयुष्यात काहीही करू शकणार नाही. राजा म्हणाला, त्याला अपमानामुळे त्याने ध तो अपमानामुळे त्याने राज्य सोडले तर काय होईल? तर महाराज, तेव्हा राणी म्हणाली, महाराज, राजवाड्यातील सुखसुविधा ह्या पाहून तो कसा काय हे राज्य सोडू शकतो? तो सोडू शकणार नाही. राजाने भीमसेनला राजवाड्यात संपूर्ण सगळीकडे शोधले, पण भीमसेन राजवाड्यात कुठेच सापडला नाही, कारण तो खूप स्वाभिमानी होता. भीमसेन परत जंगलात आपल्या झोपडीत गेला असेल असे राजाला वाटले. राजा भीमसेनला जंगलाकडे आणायला निघाला. भीमसेन हा गंगा त्याला तिथेही तो भीमसेन सापडला नाही. भीमसेन हा गंगा नदीच्या काठी त्रिकूट नावाचे मोठे जंगल होते. तेथे ब्रह्मराशी नावाचे ऋषी राहत होते. ते खूप दयाळू होते. जो प्रवासी त्या मार्गाने जात असे तेव्हा ते साधू आपल्या कुटीत प्रवाशाच प्रवाशांसाठी आराम करण्यासाठी विनंती करत असे आणि प्रवासी त्यांची विनंती मान्य करून त्यांच्या कुटीत आराम करत असे व आपल्या मार्गावर पुढे जात असे. या जंगलात भीमसेन नावाचा डाकू या जंगलात राहत असे. हा भीमसेन म्हणजे जो राजाने आपल्या राजवाड्यात नेला होता तो भीमसेन. दरोडा हा त्याचा पेशा होता. जो व्यक्ती त्याला टाळाटाळ करत असे धन देण्यासाठी त्याला तो मारत असे. यामुळे लोक या जंगलात जाण्यासाठी घाबरत असे. आजूबाजूच्या गावामध्ये भीमसेनची भीती होती. एके दिवशी गाव गावकऱ्यांनी डाकू भीमसेनला धडा शिकवायचे ठरवले. सगळी गावकरी मिळून शस्त्रे घेऊन भीमसेनला संपवायचे असे ठरवून जंगलाच्या दिशेने निघाले. तेव्हा गावकरी खूप चिडले होते. भीमसेन घाबरून लपून बसला. डाकू भीमसेनला वाटले ही लोक मला पकडतील म्हणून तो पळून गेला. तो त्या साधूंच्या झोपडीजवळ जाऊन पोहोचला. तेव्हा साधू म्हणाला, तू कोण आहेस? तू इतका का घाबरत आहेस? धावत पळत का आला आहेस? तुला मोठा माणूस बनायचा आहे का? तेव्हा भीमसेन म्हणाला, हो, मला मोठा माणूस बनायचा आहे. मी कसा बनू? मोठा माणूस बनायचा असेल तर हे असे पळून घाबरून चालत नाही. तेव्हा साधू म्हणाले की तू इकडे राहून कसा काय मोठा माणूस बनणार आहे? बाळा, मोठा माणूस बनण्यासाठी बुद्धीची आवश्यकता असते आणि बुद्धी ही विद्या ग्रहण केल्यामुळेच येते. भीमसेन म्हणाला, मी विद्या कशी ग्रहण करू? तेव्हा साधू ऋषी म्हणाले, जर तुला खऱ्या मनाने शिक्षण घ्यायचं असेल तर तू माझ्या आश्रमात राहून शिक्षण घे. साधू बाबा, मला काही माणसं मारण्यासाठी जंगलात शोधत आहेत आणि त्या झोपडीत तेव्हा असे म्हटल्यानंतर तेव्हा साधू बाबांना आश्चर्य वाटले. तर तू त्या झोपडीत जा, मी बघतो. क्षणातच भीमसेनला शोधत शोधत काही माणसे साधू महाराजांच्या कुटीजवळ आले. बाबा, तुम्ही एका व्यक्तीला पळता पळ काढताना पाहिले आहे का? साधू म्हणाले, तुम्ही कोणत्या व्यक्तीबद्दल बोलत आहात? तेव्हा ते म्हणाले, आम्ही डाकू भीमसेनबद्दल बोलत आहोत. साधू महात्म्य, त्याने निष्पाप व निराधार लोकांना लुटले, मारले. साधू महाराज म्हणाले, तुम्ही काय म्हणत आहात?
तेव्हा ते म्हणाले, होय महाराज, मग तुम्हाला भीमसेनला मारायचं आहे का? पण तो कधीच गंगा नदीच्या पाण्यात बुडून मृत्यू पावला आहे. तुम्ही माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवा व तुम्ही सर्वजण आपल्या घरी परत जा. भीमसेन हा झोपडीतून सगळा प्रकार पाहत होता. साधू बाबांमुळे आपला जीव वाचला आणि हे लोक त्या बाबांवर किती विश्वास ठेवतात, त्यांच्यामुळे बाबांमुळेच माझा जीव वाचला. लोक निघून गेल्यानंतर भीमसेन झोपडीबाहेर आला व साधू बाबांना नमस्कार केला. बाबा, तुम्ही माझ्यासाठी त्यांना खोटे बोलला. अरे बाळा, तुझ्यातील डाकू भीमसेन हा कधीच मृत्यू पावला आहे, म्हणूनच ते घाबरून माझ्या झोपडीत तू आला आहेस, येऊन पोहोचलास. होय बाबा, मी खरंच घाबरलो आहे आणि माझ्यातील भीमसेन हा खरंच मेलेला आहे, हे खरं आहे. बाळा, त्यांच्याकडून धन लुटून तू त्यांचा संसार, तुझा संसार आणि तुझे पुढचे आयुष्य तू उधळणार आहेस का? असं जीवन तू जगू शकतोस का? इतकं सर्व होऊन तुझ्या मनातील भीती जाते का? तर नाही. तुला असं सतत वाटतं ना की मला कोणी मारेल का? तर भीमसेन म्हणाला, हो बाबा, तुमच्यामुळे माझ्यातील डाकू संपला आहे. मला इतरांसारखे सामान्य जीवन जगायचं आहे. कृपया यावर मला उपाय सांगा की ज्याने लोक तुमच्यासारखा लोक मलाही आदर करतील. तुम्ही मला बुद्धी वाढण्यासाठी विद्या शिकवाल. तुम्ही जे काही काम सांगाल ते मी अगदी श्रद्धेने आनंदाने करील. यावर भगवान महादेव गाईला म्हणाले की साधू बाबा भीमसेनला घेऊन एका डोंगराच्या पायथ्याशी गेले. बाबा म्हणाले, भीमसेन, हे दोन दगड डोक्यावर घेऊन माझ्या मागे ये. भीमसेन ते दोन दगड डोक्यावर घेत बाबांच्या मागे निघाला. काही पावलं चालल्यावर भीमसेन थकू लागला. भीमसेन महाराजांना म्हणाला, बाबा, हे दगडाचे वजन मला खूप लागत आहे, यामुळे पावले उचलायला थकत आहेत. म मला पावले उचलता येत नाहीत, मी खूप थकलो आहे. बाबा म्हणाले, साधू बाबा म्हणाले, यामधील एक दगड त्यांना फे त्याला फेकायला लावला व भीमसेन चालू लागला. काही अंतर चालून गेल्यावर भीमसेन म्हणाला, बाबा, हा हाही दगड मला खूप जड वाटत आहे, आता मला डोंगरही चढता येत नाही. तेव्हा साधू बाबा म्हणाले, ठीक आहे, तोही दगड बाजूला टाक व पुढे चालू लागला व असे केल्याने तो सहज डोंगरावर चढू लागला. भीमसेन म्हणाला, मला इथे का आणले आहे बाबा? तर तुला धडा शिकवण्यासाठी मी आणलेले आहे. आत्तापर्यंत तुझ्या डोक्यावर लूटमार, हत्या व दोन दगडाचे ओझे होते बाळा, जे तुला जलप्रियरूपी डोंगरावर सोडून देत नव्हते. तुला या क्षणापासून लूटमार, हत्या प्रकरण हे सगळं बंद करायचं आहे. स मनातून ह्या गोष्टी काढायच्या आहेत. ज्या लोकांचे धन तू आजपर्यंत घेतले आहेस ते सर्व परत कर. तू देखील सर्वांचा प्रिय होशील, यामुळे तू सर्वांचा प्रिय होशील. एक चांगला माणूस म्हणून तुझी सर्व ख्याती होईल. तेव्हा भीमसेन म्हणाला, मी जे करीन ते तुम्ही मला सांगाल, पण बाबा, मी ज्यांचे धन लुटले ते कोणाला ते कोणे आहे, कोण आहेत, कुठून आले आहेत हे मला माहीत नाही. मग त्याचे त्यांचे धन परत मी कसे करू, मला ठाऊक नाही. तेव्हा बाबा म्हणाले, जे काही लुटले आहे ना ते तुम्ही गरिबांमध्ये वाटून टाक. भीमसेनने वेश बदलून शहरात निघून गेला व गरीब गरजू लोकांना त्याने ते धन वाटले व पुन्हा तो जंगलात साधू बाबांकडे आला व बाबांना म्हणाला, मला तुम्ही आश्रयाला घ्या, मला तुम्ही आपला शिष्य बनवा, मला अनेक चांगल्या गोष्टी तुमच्याकडून शिकायच्या आहेत ज्यामुळे माझे जीवन सार्थक होईल. साधू लगेच हो म्हणाले व नेहमी इतरांना शक्य तितकी मदत कर कर हीच खरे माणुसकीची शिकवण आहे. भीमसेनने साधूबाबांची मनापासून पाच वर्ष सेवा केली. साधूबाबांच्या कृपेमुळे भीमसेन हा अत्यंत बुद्धिमान, प्रामाणिक व चारित्र्यवान बनला होता. साधूबाबा म्हणाले की भीमसेन, तुझे खरे शिक्षण पूर्ण झाले आहे. तेव्हा भीमसेन म्हणाला, मी तुम्हाला या शिक्षणाचे मूल्य म्हणजे गुरुदक्षिणा कशी देऊ? तेव्हा साधूबाबा म्हणाले, मी तुला माझा बाळ मानले आहे आणि आपल्या बाळाला दिलेले शिक्षण हे अमूल्य आहे. तो आश्रमाच्या कामात देखील निपुण उत्कृष्ट बनला होता. नेहमी की साधूबाबांबरोबर येणाऱ्या वाटसरूची योग्य पद्धतीने काळजी घेत असे. असे करत करत अनेक वर्ष निघून गेले व भीमसेन तरुण झाला. साधू बाबा म्हणाले, भीमसेन, तू माझा सर्वात बुद्धिमान व सक्षम शिष्य आहे. तुझे शिक्षण पूर्ण झाले आहे आणि तू कितीही कठीण प्रसंगातून तुझी सुटका करू शकतो. हा माझा विश्वास आहे, हा माझा आशीर्वाद आहे. तू अजूनही तरुण आहेस, इथून पुढे तू भरपूर काही करू शकतोस. भीमसेन हा निराश होऊन बोलू लागला, मी सर्वत्र डाकू म्हणून प्रसिद्ध आहे आणि मला कोण काम देईल? साधू बाबा म्हणाले, तुझ्या बुद्धीच्या प्रगतीवर अमृतपूरला तू जा. अमृतपूर हे तेच राज्य होते जिथे तो प्रथम त्या राजाबरोबर गेला होता व तो अपमानित होऊन त्या राज्याबाहेर पडला. जेव्हा भीमसेन अमृतपूरला पोहोचला तेव्हा राज्यात मंत्र्याचा मृत्यू झाला होता. त्यामुळे राज्यात मंत्रीपद तसेच होते. राजमहालात मंत्रिपदासाठी योग्य व्यक्तीची निवड करायची होती. तेव्हा भीमसेन राजाच्या दरबारात पोहोचला. भीमसेन ते सर्व पाहत होता. काही मंत्र्यांनी राजाला सांगितले की मंत्रीपद खाली झाले आहे राजा, हे पद जास्त काळ तसेच ठेवता येत नाही. तेव्हा राजा म्हणाला, मंत्रीपद हे मंत्रीपुत्र सागर याला दिले जाईल. आणि पण काही सेनापती म्हणाले, मंत्रीपुत्र सागर या पदासाठी लायक आहे का? पण प्रथम पिढ्यानपिढ्या चालत आलेले हे मंत्रीपद मंत्रीपुत्र सागर याला देण्यात यावे असे राजा म्हणाला. तेवढ्यात भीमसेन पुढे आला. काळानुसार परंपरा बदलल्या पाहिजेत राजा महाराजा. माझे नाव किशोर नावाचा युवक पुढे आला व म्हणू लागला, मी मंत्रिपदासाठी माझे नाव देत आहे. हा किशोर नावाचा मुलगा म्हणजे भीमसेनच होता, पण त्याने राजाने ओळखू नये म्हणून त्याने आपले नाव बदलले. तुम्ही माझी परीक्षा घेऊ शकता, परीक्षेत उत्तीर्ण झालो नाही तर तुम्ही मला शिक्षाही करू शकता. तेव्हा राजाला हा सल्ला पटला. आम्ही सागर आणि तुमची परीक्षा घेऊ व यामध्ये जो कोणी उत्तीर्ण होईल त्याला मंत्रिपद देऊ ठेव देऊ. म्यानात ठेवलेल्या त्या दोन तलवारी ताबडतोब राजमहालात घेऊन या असे राजा म्हणाला. राजाने सारंगला एक तलवार दिली. उत्तर दक्षिण दिशेला तुला जावे लागेल व तिथून जवळ असलेल्या केसरपूर नगरात राजा केसरपूर याला ही सोन्याची तलवार तुला भेट द्यावी लागेल व पुन्हा इकडे या यावे लागेल. व त्यानंतर राजा किशोरला राजा किशोरला सोन्याची तलवार दिली व म्हणाला, पश्चिमेकडील सीमेवरील राजा विशालपुरम येथे जावे लागेल तुला व राजा विशाल यांनाही सोन्याची तलवार तुला भेट द्यावी लागेल व परत यावे लागेल. आणि ते दोघेही तलवारी घेऊन गेले. जेव्हा सारंग सागर हा उत्तर देशातील केसरपूर राज्यात पोहोचला तेव्हा सा सागर म्हणाला, मी अमृतपूर येथील पा पाठवण्यात आलेल्या र राजपूत राजपूत आहे. तेथील महाराजांनी सोन्याची तलवार दिली आहे. तेथील महाराजांनी ती भेट स्वीकारावी व तलवार म्यानातून स्वीकारली व तलवार म्यानातून तिथल्या राजाने बाहेर काढली तर त्या तलवारीच्या टोकाला लाल रंग लागला होता. राजाने विचारले, हे काय? याला या रंगाचा अर्थ काय आहे? हे मला का पाठवले आहे? सागरच्या मनात विचार आला, हे राजन, याचे रहस्य. तो घाबरला. आता लाल रंग तलवारीच्या टोकाला असं का? तर महाराज माझी परीक्षा बघत असतील हा सागरने मनातल्या मनात विचार केला व सागर त्या राजाला म्हणाला की महाराज, याचे रहस्य असे आहे की तू इतर आमच्या राज्याच्या तलवारीची ताकद मान्य कर, नाहीतर आमच्या राज्याची रक्तरंजित तलवारीने नद्या वाहतील. की तू एकतर आमच्या राज्याच्या तलवारीची ताकद मान्य कर, नाहीतर तुझ्या राज्याची रक्ताने रक्ताच्या तलवारीने नद्या वाहतील. तलवार माझ्याजवळ पाठवून आपल्याला आव्हान दिले आहे. तेव्हा राजा केसर चिडला व केसरपुरम रा राजा रागाने त्याला तुमच्या राज्यावर आम्ही आक्रमण करू असे रागाने म्हटल्यानंतर सागर घाबरला व तिथून निघून आला. तेच दुसऱ्या ठिकाणी भीमसेन विशालपूर येथे पोहोचला. तेव्हा तेथील राजाही भीमसेनला विचारला की या तलवारीच्या टोकाला हा जो लाल रंग आहे हा आम्हाला समजला नाही, याचा अर्थ काय आहे? तेव्हा भीमसेन म्हणाला, महाराज, आमचे राजे तुमचा खूप सन्मान करतात. या तलवारीला तुमचा खूप आदर आहे. याच आदराचे प्रतीक म्हणून तलवारीच्या टोकाला लाल रंग लावणे तुमच्या मैत्रीसाठी हे कुठल्याही यशाला थराला जाऊ शकतील. यावर तो राजा खुश झाला व राजा म्हणाला, आम्ही या मित्रत्वाचा स्वीकार करतो. मी तुमच्या राज्याचा खरा मित्र होण्याचा प्रयत्न करीन, नेहमीच त्यांच्यासाठी समर्पित राहील. राजाने नेहमी तुमच्या राज्याला काही सैन्य व मौल्यवान रत्ने भेट म्हणून मी देत आहे. ते घेऊन भीमसेन अमृतपूर येथे निघाला. दोघेही नगरात पोहोचले व अमृतपूरच्या राजाने सारंग सागरला विचारले, तलवारीच्या टोकाला लागलेला लाल रंगाचा अर्थ तू त्यांना काय सांगितलास? सागर सागरने घडलेला सर्व प्रकार विस्तारपूर्वक राजाला सांगितला. केसरपूर राजा आपल्या राज्यावर चालून येणार आहे. तेवढ्यात स राजाचा गुप्तचर तेथे आला. काही प्रचंड सैनिक आपल्या राज्यावर चाल करून येत आहे. आता आपले काय होईल महाराज? आपल्याकडे जास्त सैन्य देखील नाही जी त्यांच्याशी युद्ध करेल. तेवढ्यात भीमसेन म्हणतो, महाराज तुम्ही घाबरू नका. एक मोठी सेना महालाच्या बाहेर उभी आहे. कृपया सेनापतींना आदेश द्या की विशालपुरम सैन्यांना घेऊन केसरपूरच्या सैन्यावर आक्रमण करा. महाराज काही काळजी करू नका, विजय हा आपलाच होईल. युद्धामध्ये विजय मिळवल्यानंतर राजाने सागर आणि भीमसेनला महालात बोलवले. भीमसेन, आज तुझ्या बुद्धिमत्तेने चतुराईने आम्ही आज जिंकलो आहे. तुला आम्ही भीमसेन भीमसेन म्हणजेच किशोर किशोर तुझ्या बुद्धिमत्तेने व चतुराईने आम्ही आज जिंकलो आहे. तुला आम्ही मंत्रिमंडळाच्या पदी नियुक्त करत आहोत. तेव्हा सागर म्हणाला, हा तर माझ्यासोबत अन्याय झाला आहे. तेव्हा राजा म्हणाला, मी तुझ्या तुमच्या दोघांचीही परीक्षा पाहिली होती, पण तू त्या परीक्षेत उत्तीर्ण झाला नाहीस. उलट त्या राजांचे आमचे कायमस्वरूपी शत्रुत्व निर्माण केलेस. पण किशोरने आपल्या बुद्धिमत्तेचे व चतुराईने त्या राजाला खुश केले. शिवाय त्यांचे सैन्य व उपहारही त्याने मिळवला व तुझ्या चुकीमुळे शत्रूने राज्यावर चाल केली, पण त्याच्या हुशारीने आपण विजयी झालो.
त्यामुळे आम्ही अमृतपूर नगराचा किशोरला मंत्रिपद घोषित केले आहे. त्याला जे त्या आनंदात संध्याकाळी त्याला जेवायला बोलवले. महाराणीने स्वतःच्या हाताने किशोरला जेवायला वाढले. ताटात भीमसेनला सोन्याच्या ताटात जेवायला वाढले. तेव्हा भीमसेन म्हणाला, महाराणी, शेवटी ही वेळ आली ना, ज्या दिवशी तुम्ही एका गोष्टीसाठी नकार दिला होता आणि महालाचा मंत्री तुम्ही हे नकार दिला होता म्हणजे काय? जेव्हा राणी म्हणाली, हे मला समजले नाही, तुम्ही असे का बोलता? तेव्हा तुम्ही मंत्री हे काय बोलत आहात? महाराणी, तुम्ही वीस वर्षापूर्वी भीमसेन नावाच्या मुलाला सोन्याच्या ताटावरून हाकलून दिले होते. तुम्ही ज्याला हाकलून लावले होते तो भीमसेन हा मंत्रीच आहे. राणी, तुम्ही माझा तसा अपमान केला नसता तर आज मी एवढा बुद्धिमान चतुर झालो नसतो. माझ्यावर महाराणीचे तर उपकारच आहे. यावर भीमसेनने मंत्रिपद योग्यरित्या सांभाळले. राणीनेही माफी मागितली त्याच्याशी, पण त्यांची त्यांच्यामुळे आज मी खूप मोठा झालो आहे असे भीमसेनने सांगितल्यावर सगळ्यांना कळले की हा सागर किशोर हाच भीमसेन आहे. तर पुढे राज्यात अनेक कठीण प्रसंग आले, अनेक संकट आले, पण त्या संकटांना भीमसेन यशस्वीरित्या सामोरे गेला. त्याने अमृतपूरच्या राज्याला धक्कासुद्धा कोणाला लावू दिला नाही, राज्य सांभाळले. तर अशा पद्धतीने महादेवांनी गाईला कथा सांगितली. मित्रांनो, या कथेतून आपल्याला बरेच काही शिकायला मिळालेले आहे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथे संपवते. मित्रांनो, ह्या कथेत भरपूर काही घेण्यासारखे आहे आणि ही कथा जी मी सांगितली आहे ती अर्धी ऐकू नका, संपूर्ण ऐका, तरच तुम्हाला याचा सार समजेल. आणि व्हिडिओ तुम्हा एवढे बोलून मी प्रामाणिकपणे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खप खूप खूप धन्यवाद. कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.